ओबीसींच्या ताटातलं कुणालाही देणार नाही, बावनकुळे यांनी हा आश्वासन दिलंय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची बैठक संपन्न झाली. ओबीसी नेत्यांच्या मनातील शंका दूर केल्याचं यावेळी बावनकुळे म्हणाले. चुकीचे प्रमाणपत्र दिल्यास अधिकारी जबाबदार राहतील, चुकीचे प्रमाणपत्र काढलेल्यांवर कारवाई होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची ही माहिती. तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बैठकीनंतर ही माहिती दिलेली आहे. ओबीसींच्या ताटातलं काढून कुणालाही दिलं जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भातला जीआर निघाला, त्यानंतर ओबीसी आक्रमक झाले. अशात ओबीसी नेत्यांसोबत ही बैठक संपन्न झालेली आहे. ओबीसींच्या ताटातलं कुणालाही देणार नाही असं आश्वासन बावनकुळेंनी दिलं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची ही बैठक संपन्न झालेली आहे. ओबीसी नेत्यांच्या मनातील शंका दूर केल्याचं यावेळी बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. आरक्षणाचा मुद्दा सध्या राज्यात पेटलेला आहे. आरक्षणाच्या या मागणीवरून मराठा विरुद्ध ओबीसी हे समाज एकमेकांच्या समोर ठाकलेले पाहायला मिळतात आणि अशात ओबीसी नेत्यांची बैठक संपन्न झालेली आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बैठकीतील चर्चेसंदर्भातली माहिती दिलेली आहे. ओबीसींच्या ताटातलं कुणालाही देणार नाही असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचीही या बैठकीला उपस्थिती होती.
माननीय मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल, खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल.